नमस्कार, मी श्रीधर जोशी. आपण पाहतात व्हिडिओ चॅनल Karmachari व Adhikari Mitra. बंधू भगिनींनो, आज गुरुवार दिनांक एकोणीस जून दोन हजार पंचवीस आणि हा व्हिडिओ आहे व्हिडिओ क्रमांक चारशे अठ्ठ्याहत्तर. बंधू भगिनींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण उ मुंबई उच्च न्यायालय राज्य सरकार विरुद्ध भगवान नारायण गीते या प्रकरणात नऊ जून दोन हजार पंचवीसला एक निर्णय दिला. त्या निर्णयाची चर्चा करणार आहोत. या प्रकरणामध्ये कर्मचाऱ्याला जे अतिरिक्त म्हणजे त्याला जे जादा रक दिलेली रक्कम होती त्याचं त्यांनी वचनपत्र लिहून दिलं होतं की अशी वसुली करण्यास माझी हरकत नाही, पण असं वचनपत्र लिहून दिलं असलं तरी प्रकरणातील वस्तुस्थिती लक्षात घेता अशी वसुली करणं योग्य नाही, न्यायिक नाही, असा जो महाराष्ट्र प्रशासकीय न्यायाधिकरणाने निर्णय दिला होता तो निर्णय मुंबई उच्च न्यायालयाने आपल्या नऊ जून दोन हजार पंचवीसच्या न्यायनिर्णयाने कायम केला व राज्य शासनानं केलेलं अपील हे फेटाळलं. मित्रांनो, आपल्याला कल्पना आहे की शासकीय कर्मचाऱ्यांना काही वेळा नियमानुसार देय असलेल्या रकमेपेक्षा अतिरिक्त रकमा प्रदान केल्या जातात. मग नंतर अशी ही गोष्ट की जादा दिलेली रक्कम ही वसूल करायची किंवा काय आणि वसूल करायच्या संबंधीचे आदेश निर्गमित केले जातात. आता ह्याच प्रश्नाची चर्चा सर्वोच्च न्यायालयाने पंजाब सरकार विरुद्ध रफिक मसिया या निर्णयात केलेली आहे. या निर्णयावर मी एक स्वतंत्र व्हिडिओ के केला होता, तो व्हिडिओ क्रमांक एकशे एकोणतीस आणि तो व्हिडिओच्या व्हिडिओची पुन्हा एकशे एकोणतीसची जी आहे त्याची लिंक देखील या डिस्क व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. आता त्यामध्ये त्या रफिक जे मसियाचं जे प्रकरण होतं त्या सर प्रकरणामध्ये सर्वोच्च न्यायालयाने या बाबतीत चर्चा करून कुठल्या परिस्थितीत अशी वसुली करता येणार नाही अशा गोष्टी त्या ठिकाणी नमूद केलेल्या होत्या. आणि मग त्याप्रमाणे जर एखाद्या प्रकरणामध्ये त्या प्रकारे एखाद्या मनुष्य जर गट क आणि गट डचा आहे आणि त्याला पाच वर्षापेक्षा अधिक काळ अतिरिक्त वेतन दिलं गेलं झालं असेल, म्हणजे ज्याला देय नसलेल्या रकमा, तर त्या वसूल वगैरे करता येणार नाही. अशा प्रकारचे सहा प्रकारच्या प्रकरणामध्ये म्हणजे परिस्थितीमध्ये वसुली करता येणार नाही असं सर्वोच्च न्यायालयाने त्या रफिक मसिया म्हणजे State of Punjab versus Rafiq Masih या प्रकरणात दिलं होतं. पण पुढे नंतर हाच इश्यू पुढे एकदा पुन्हा सर्वोच्च न्यायालयापुढे आला आणि तो त्याचं जे प्रकरण होतं ते प्रकरण होतं पंजाब व हरियाणा उच्च न्यायालय विरुद्ध जयदेव सिंग या प्रकरणामध्ये. आता या प्रकरणामध्ये हे जयदेव सिंग हे होते, हे अधिकारी होते व त्यांना त्यांनी अतिप्रदान झालेल्या रकमा वसूल करता येईल असे वचनपत्र देखील लिहून दिले होतं. आणि त्यामुळे हे जे त्याची वसुली करता येणं म्हणजे त्यांना जी जादा दिलेली रक्कम आहे ती वसुली करता येते असा सर्वोच्च न्यायालयाने निर्णय दिला. त्यामध्ये दोन गोष्टी मगाशी म्हटल्याप्रमाणे की ते एक प्रथम दर्जाचे आधी म्हणजे गट अ चे अधिकारी होते आणि त्यांनी तसं वचनपत्र देखील लिहून दिलं होतं. आता हाच कर्मचाऱ्याला देय नसणाऱ्या रकमा दिल्या जातात आणि मग त्याची वसुली करता येते किंवा नाही हा प्रश्न अनेक प्रकरणामध्ये येतो. असाच मुंबई उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठापुढे असा एका प्रकरणामध्ये हाच प्रश्न आला होता आणि मग त्या प्रकरणामध्ये मुंबई उच्च न्यायालयाने राज्य शासनाला अशा स्पष्ट सूचना दिल्या. काय सूचना दिल्या की त्यांच्याकडे अशी खूप प्रकरणं येतात की जिल्हा परिषदेमध्ये म्हणा किंवा शासनाच्या विविध खात्यामध्ये कर्मचाऱ्यांना देय नसलेल्या रकमा दिल्या जातात आणि मग ते रे रकमा दिलेल्या ची वसुली करायचा जेव्हा प्रश्न येतो तेव्हा साहजिकच कर्मचारी न्यायालयात धाव घेतात आणि म्हणून त्यांच्याकडून प्रत्येक कर्मचाऱ्याकडून असं एक वचनपत्र घ्यावं, कारण खा शासनाच्याकडून जी कर्मचाऱ्याला देय नसलेली रक्कम दिलेली आहे ती देखील एक सार्वजनिक संपत्ती आहे, कारण ती ज्या ज्या रकमा दिल्या जातात ती देखील नागरिकांकडून घेतलेल्या कराद्वारे जी रक्कम गोळा आहे त्याचाच एक भाग असतो आणि त्यामुळे अशी जर त्याला देय नसलेली जी रक्कम असेल ती वसुली करणं योग्य आहे, पण त्याच्यासाठी कर्मचाऱ्यांकडून वचनपत्र घेणं आवश्यक आहे. आणि म्हणून उच्च न्यायालयाने सामान्य प्रशासन विभागाच्या सचिवांना निर्देश दिले की अशा प्रकारचं तुम्ही परिपत्रक काढून प्रत्येकाकडून वचनपत्र घ्यावं अशा सूचना दिल्या. आणि मग त्याप्रमाणे शासनाने देखील बावीस नोव्हेंबर दोन हजार एकवीसला एक परिपत्रक काढलं आणि त्या आणि ते परिपत्रकाचं परिपत्रकाबरोबर वचनपत्र कुठल्या नमुन्यात घ्यावं तो नमुना देखील दिला होता. आता हया हे जे परिपत्रक आणि हा हे जे बावीस नोव्हेंबर दोन हजार एकवीसचं परिपत्रक आहे हे मी माझ्या व्हिडिओ क्रमांक दोनशे ब्याऐंशीमध्ये दिलेलं आहे. त्या त्यातल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जर पाहिलं की त्याची अटॅचमेंट आहे, त्या दोनशे बावीसची लिंक देखील मी मुद्दामून या व्हिडिओच्या डिस्क्रिप व्हिडिओ म्हणजे व्हिडिओ क्रमांक मगाशी सांगितलं तर व्हिडिओ क्रमांक एकशे एकोणतीस, एकशे अठ्ठ्याऐंशी आणि दोनशे ब्याऐंशी या व्हिडिओंची लिंक देखील डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, त्यामुळे ते परिपत्रक पाहता येतील. पण मगाशी मी सांगितल्याप्रमाणे हे असं परिक परिपत्रक घ्यावं, परिक आपल्या परिपत्रकासोबत जो दिलेल्या नमुन्यामध्ये वचनपत्र घ्यावं आणि त्याप्रमाणे आजच्या जो आपण निर्णयाची चर्चा करणार आहोत त्यातले जे प्रतिवादी भगवान नारायण गीते हे जे मॅटच्यामध्ये अर्जदार होते त्यांच्याकडून देखील वचनपत्र लिहून घेतलं होतं, परंतु तरी देखील त्यांच्याकडे त्यांच्याकडून वसुली करणे योग्य व नाही नाही असा निर्णय महाराष्ट्र प्रशासकीय न्यायाधिकरणाने दिला आणि त्या न्यायनिर्णयाच्या विरुद्ध राज्य शासनाने उच्च न्यायालयात रीट केलं आणि त्यात जो निर्णय दिला त्याची आपण चर्चा करणार आहोत. आता सुरुवातीला या प्रकरणातील वस्तुस्थिती पाहू. हे प्रतिवादी जे भग गीते आहेत, भगवान गीते, हे महिला बालकल्याण विभागाच्या कार्यालयामध्ये कनिष्ठ लिपिक म्हणून एकोणीसशे पंच्याऐंशीमध्ये लागले. त्यांची पदोन्नती झाली ज्येष्ठ लिपिक म्हणून सात आठ दोन हजार वीसला. आता पुढची त्यांची पदोन्नती मुख्य लिपिक म्हणून होती, पण त्यांनी ती पदोन्नती नाकारली. परंतु पदोन्नती नाकारली असली तरी त्यांना कालबद्ध पदोन्नतीप्रमाणे, आपल्याला माहिती आहे त्यावेळेस कालबद्ध बारा वर्षांनी पदोन्नती, त्यांना कालबद्ध पदोन्नती त्याने वरिष्ठ मुख जे मुख्य लिपिक होतं त्या पदाचं वेतन दिलं गेलं. आता मग शासनाच्या जेव्हा लक्षात आलं तेव्हा पदोन्नती नाकारली असल्याने प्रतिवादींना वेतन जे पदोन्नतीच्या पदाचे वेतन व भत्ते दिलेले आहेत आणि त्यांना एक्सेस पेमेंट झालं आहे, म्हणून मग महिला बालकल्याण विकास विभागानं तीनदा त्यांना नोटीस काढली आणि अतिरिक्त झाली दिली गेलेली रक्कम तीन लाख तेवीस हजार दोनशे चौतीस एवढी जी रक्कम आहे ती रक्कम वसूल करण्यात यावी. आता वसूल करण्यात आल्यानंतर मग से साहजिकच हे गीते जे आहेत, जे मूळ अर्जदार आणि आत्ताच्या रिट पिटिशनमध्ये प्रतिवादी, यांनी मॅटमध्ये धावून घेतली धा धाव घेतली आणि अतिप्रदान झालेली रक्कम वसूल करण्याचे आदेश रद्द करावे अशी मागणी केली. आणि मग मात्र तिथे मॅटनी अंतरिम स्टे दिला की त्यांच्याकडून वसुली करणं. मॅटनी देखील तिथे दोन्ही बाजून ऐकून घेतल्या होत्या आणि मॅटचे जे वकील होते त्यांनी असं सांगितलं की शासनाने एक दोन जानेवारी दोन हजार एकोणीसला वित्त विभागानं निर्णय के का काढलेला आहे आणि त्याच्यामध्ये स्पष्ट परिच्छेद तीनमध्ये म्हटलं आहे की एखाद्या कर्मचाऱ्याने पदोन्नती नाकारल्यास त्याला दिलेले लाभ काढून घेण्यात येतील, पण दिलेली रक्कम वसूल करता येणार नाही, असं शासनाने दोन मार्च दोन हजार एकोणीसच्या शासन निर्णयामध्ये नमूद केलं आहे. त्यामुळे ही वसुली गीतेंकडून करणं योग्य नाही असा मुद्दा अर्जदारांच्या म्हणजे गीतेंच्या वकिलांनी मॅट पुढे मांडला. मग त्या ठिकाणी त्या ठिकाणी State of Punjab versus Rafiq Masih हे सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयाचा देखील गीते यांच्या वकिलांनी तिथे उल्लेख केला. शासनाचे जे सादरकर्ता अधिकारी होते त्यांनी सांगितलं की State of Punjab versus Rafiq Masih हे प्रकरण सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांच्या बाबतीमध्ये आहे, ते या प्रकरणात लागू नाही आणि म्हणून अर्ज फेटाळण्यात यावा. शासनाचे वकील म्हणजे सादरकर्ता यांचं आर्ग्युमेंट असं असं आणखी होतं की स्टेट ऑफ पंजाब व रफिक मसिया या प्रकरणातील निकालपत्रात जे दिलेलं आहे त्याचा तर विचार केला पाहिजेच, परंतु या ठिकाणी सर्वोच्च न्यायालयाने जे पंजाब हरियाणा उच्च न्यायालय जगदेव सिंग या प्रकरणात जो निर्णय दिला तो विचारात घेता कर्मचाऱ्यांनी वचनपत्र लिहून दिलेलं आहे आणि त्याच्याकडून वसुली केली जाईल करणं आवश्यक आहे आणि त्यामुळे मॅटमध्ये अर्ज केला जो गीतेनी तो फेटाळण्यात यावा असं देखील शासनाच्या वकिलांनी मांडलं. पण मात्र मॅटने या बाबतीत काय केलं की सांगितलं की स्टेट ऑफ पंजाब रफिक मसीह या प्रकरणातील नियम बाराचा जो दिलेला आहे त्यामधला जर उल्लेख पाहिला किंवा तो उद्धृत केला आणि त्यामुळे ग गीते हे गट क चे कर्मचारी आहेत आणि त्यामुळे सर्वोच्च न्यायालयाचं लक्षात घेता त्यांच्याकडून वसुली करता येणार नाही. त्याचबरोबर मॅटनी आपल्या निर्णयामध्ये की शासनानेच दोन तीन दोन हजार एकोणीसच्या शा शासन निर्णयामध्ये असं म्हटलं आहे की लाभ दिलेले काढून घ्यावेत, म्हणजे पदोन्नती कर्मचाऱ्यांना नाकारले तरी पण त्यांच्याकडून वसुली करता येणार नाहीत. हे विचारात घेऊन मॅटनी ते रिकव्हरीचे आदेश रद्द केले. म्हणजेच श्री गीते यांच्या बाजूनं मॅटने निकाल दिला. आता मग साहजिकच राज्य शासनाने याला राज्य शासनाने उच्च न्यायालयात अपील केलं. त्यापूर्वी राज्य शासनाने मॅटमध्येच एक रिव्ह्यू ॲप्लिकेशन केला, म्हणजे पुनर्विलोकन अर्ज केला होता की त्यांनी दिलेला जो मॅटने दिलेला निर्णय त्याचं पुनर्विलोकन करावं, पण तो देखील अर्ज मॅटने फेटाळला होता. आणि मग राज्य शासनाने मुंबई उच्च न्यायालयात अपील केलं. उच्च न्यायालयात दोन्ही बाजू ऐकून घेतल्या. शासनाच्या वकिलांनी मी मगाशी म्हटल्याप्रमाणे की स्टेट ऑफ पंजाब रफिक या प्रकरणातील हा नि ह्या न्यायालयाचा निर्णय या प्रकरणात लागू होत नाही आणि त्यामुळे नंबर दुसरं त्यांचं आर्ग्युमेंट होतं गीते यांनी पदोन्नती नाकारली होती आणि त्यामुळे त्यांना पदोन्नतीचे लाभ मिळ देय नाहीत याची त्यांना देखील कल्पना होती. त्याचबरोबर पंजाब हरियाणा उच्च न्यायालयाविरुद्ध जयदेव सिंग या प्रकरणामध्ये जे सर्वोच्च न्यायालयाने निर्णय दिला आहे की ज्या ठिकाणी वचनपत्र दिलं गेलं असेल त्या ठिकाणी वसुली केली गेली पाहिजे आणि या ठिकाणी देखील वसूल या ठिकाणी देखील गीते यांच्याकडून शासनाने वचनपत्र घेतलं होतं आणि त्यामुळे मग साहजिकच या ठिकाणी लागू होतो. परंतु अर्जदारांच्या न्यायालयामध्ये या मध्ये त्यांनी हे स्पष्ट केलं की हे पंजाब उच्च न्यायालय जयदीप सिंग या प्रकरणात हे दिलेला उल्लेख योग्यच आहे, पण देखील पण म्हणून त्यांनी इथे देखील या गीतेंनी वचनपत्र दिलं असल्यामुळं हा स्टेट ऑफ रफ पंजाब रफिक या प्रकरणातला निर्णय लागू होत नाही, तर या प्रकरणामध्ये जयदेव सिंग या प्रकरणात निघाला होतो आणि त्यामुळे कर्म श्री गीते यांच्याकडून वसुली करणं आवश्यकच आहे असा देखील मुद्दा शासनाच्या वकिलांनी उच्च न्यायालयामध्ये मांडला आणि मग त्यामुळे मॅटचा निर्णय रद्द करावा अशी मागणी राज्य शासनातर्फे उच्च न्यायालयात केली. उच्च न्यायालयात गीते यांचे जे वकील होते त्यांनी या सांगितलं की स्टेट ऑफ पंजाब व रफिक मसीह या प्रकरणातील निर्णय येथे तंतोतंत लागू होतो या प्रकरणामध्ये देखील, कारण हे गट कचेच कर्मचारी आहेत आणि अतिप्रदान जी रक्कम दिली गेलेली आहे त्यासाठी काही गीते काही जबाबदार नाही आणि त्यामुळे त्यांच्याविरुद्ध जी रिकव्हरी केली जाते ही बेकायदेशीर व अन्यायकारक असल्यामुळं मॅटने जो निर्णय दिलेला आहे तो कायम करावा आणि रिट अर्ज फेटाळावा अशा गीतेंच्या वकिलांनी उच्च न्यायालयात मांडलं. उच्च न्यायालयाने दोन्ही बाजू ऐकल्यानंतर पहिलंच निरीक्षण नोंदवलं की ह्या प्रकरणातील वस्तुस्थिती लक्षात घ्या. म्हणजे नेमकी वस्तुस्थिती काय की कर या जे जादा वेतन दिलं गेलं होतं ते पाच वर्षापेक्षा अधिक काळ दिलं गेलेलं होतं. त्यानंतर जे गीते जे आहेत हे गट क चे कर्मचारी होते आणि अशी ही वस्तुस्थिती लक्षात घेता त्यांना जे त्यांच्याकडून वसुली करणं हे अन्यायकारक व न्यायाला धरून होणार नाही. आता अतिरिक्त जे मगाशी मी म्हटल्याप्रमाणे अतिरिक्त जी दिली गेली पाच वर्षापेक्षा अधिक दिली असेल तर स्टेट ऑफ पंजाब व रफिक मसीह या प्रकरणात सर्वोच्च न्यायालयाने कुठल्या परिस्थितीमध्ये वसुली करता येणार नाही हे जे नमूद केलं आहे त्याच्यामध्ये त्या परिच्छेद बारा तीनमध्ये हे स्पष्ट म्हणून घेतलं आहे की गट क व ड ज्या कर्मचाऱ्यांना आणि पाच वर्षापेक्षा अधिक काळ जर अधिक रक अतिप्रदान रक्कम झाली असेल तर ती वसूल करता येणार नाही. आणि या प्रकरणा म्हणून सर्वोच्च न्यायालयाचं महत्त्वाचं पुढचं निरीक्षण की गट श्री गीते हे गट क चे कर्मचारी आहेत, त्यांनी वचनपत्र लिहून दिलं हे जरी खरं असलं तरी त्यांना जादा दिलेली रक्कम पाच वर्षापेक्षा अधिक काळ त्यांना दिली गेली होती आणि ती रक्कम इतक्या वर्षांनी त्यांच्याकडून वसूल करणं हे अन्यायकारक होईल, अयोग्य होईल, न्यायाला धरून होणार नाही आणि त्यामुळे या प्रकरणात हस्तक्षेप करणं आवश्यक नाही. आणि म्हणून राज्य शासनाने जो केलेला रिट पिटिशन आहे तो फेटाळला आणि महा महाराष्ट्र प्रशासकीय न्यायाधिकरणाने जो निर्णय दिला तो कायम केला. मित्रांनो, नेहमीप्रमाणे हा उच्च न्यायालयाचा निर्णय मी गुगल ड्राईव्हवर अपलोड केलेला आहे आणि त्याची लिंक याच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. या आपल्या जे या हा व्हिडिओ पाहणारे जे आहेत किंवा या चॅनलला सबस्क्राईब करण्यांना अधिक माहिती म्हणून व्हावी म्हणून मॅटचा जो मूळ आदेश आहे की ज्यामध्ये आदेशामध्ये श्री गीते यांची विनंती मान्य करण्यात आलेली होती आणि ज्याच्या विरुद्ध नंतर उच्च न्यायालयात अपील केलं, तो मॅटनी दिलेला निर्णय देखील मी गुगल ड्राईव्हवर अपलोड करून त्याची या लिंक लिंक दिलेली आहे. पण मित्रांनो, या ह्या निर्णयाची अभ्यास करताना तीन चार गोष्टी आपण प्रत्येकाने लक्षात. पहिलं, हे जजमेंट जे दिले is in पर्सनम, त्यामुळे इतर प्रकरणात जसेच्या तसे लागू होणार नाही. म्हणजे एखाद्या ठिकाणी वचनपत्र दिलेलं असलं तरी आता वसुली करता येणार नाही असा स्टँड घेणं आणि याच्या निर्णयाच्या आधारे प्रत्येक प्रकरणामध्ये अशी वसुली नाक करायची नाही असं नाही. कारण मी नेहमी सांगतो म्हणे हे जजमेंट इन पर्सोनम आहे. उच्च न्यायालयाने दिलेला निकाल किंवा मॅटने दिलेला निकाल त्या प्रकरणापुरता असतो. आता दुसरं महत्त्वाचं बाब की हा जो निर्णय उच्च न्यायालयाने दिला आहे, याची चर्चा आपण केली, जो नऊ जूनला दिला गेला, त्याच्याविरुद्ध राज्य शासन सर्वोच्च न्यायालयात अपील करण्याची शक्यता देखील नाकारता येणार नाही. आणि त्याबरोबर दुसरं एक मला नेहमी असं वाटतं की कर्मचाऱ्याला किंवा अधिकाऱ्याला देय नसल्याला जर चुकीने दिल्या गेल्यास मग त्याची वसुली हप्त्यामध्ये का होईना, पण का करू नये? शासकीय अधिकारी किंवा कर्मचाऱ्यांचे पैसे जेव्हा शासनाकडे असतात तेव्हा शासनाकडून त्याचे व्याजासहित मिळावेत अशी मागणी न्यायालयाकडे केली जाते आणि ती योग्यही असते आणि ती देखील रक्कम मिळते. आणि त्यामुळे जर एखाद्या ठिकाणी चुकीने दिलेल्या रक असतील रक्कम, शी चूक कोणाची असते? अधिकाऱ्यांची, कर्मचाऱ्यांचीच असते. मग अशा प्रकरणामध्ये हप्त्या हप्त्यात रक्कम का वसुली करू नये याचा देखील वश विचार करणं आवश्यक आहे. आणि या बाबतीमध्ये मुंबई उच्च न्यायालयानेच की अतिप्रदान दिलेली रक्कम जी असते ती रक्कम देखील एक सार्वजनिक रक्कम असते, पब्लिक मनी असतो, क नागरिकांच्या करामधून जा मिळालेली रक्कम असते आणि त्यामुळे त्याची वसुली करणं योग्य आहे असा विचार करूनच वचनपत्र घ्यावं अशा सूचना मु मुंबई उच्च न्यायालयाने दिलेल्या आहेत. आणि त्यानंतरच मग दोन हजार एकवीसमध्ये प्रत्येकाकडून वचनपत्र घ्यावं आणि त्याचा नमुना प्रिस्क्राईब या ठिकाणी केलेला आहे. आणि म्हणून मित्रांनो, या निर्णयाचा अभ्यास करताना मी या सांगितलेल्या चार गोष्टी देखील आपण लक्षात घ्या. पण एखादा निर्णय, मी मगाशी सांगितलं, हा न्याय निर्णय जो पाठवला होता ते मला नेहमी पाठवतात की जे शेख म्हणून जे आहेत ते शेख नेहमी माझ्याकडे असे काही चांगले निर्णय पाठवतात. सांगलीचे पोलीस अधिकारी सेवानिवृत्त आहेत, त्यांनीच हा निर्णय पाठवला आणि म्हणून त्यावर आज हा मी व्हिडिओ करतो आहे. आणि म्हणून या न्यायनिर्णयाचा सर्व संबंधितांनी, विशेषतः आस्थापना विभागातल्या अधिकाऱ्यांनी मुंबई उच्च न्यायालयाने दिलेला निर्णय आणि मॅटने दिलेला निर्णय त्याचबरोबर मी ज्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये व्हिडिओचे लिंक दिलेले आहे ते व्हिडिओ सर्व पाहावे आणि मगच अशा प्रकरणामध्ये त्यांना योग्य तो निर्णय घेता येईल. त्याचबरोबर कर्मचाऱ्यांनी देखील न्यायालयामध्ये जाण्याच्या पूर्वी या प्रकरणातील निर्णयाचा अभ्यास करूनच मग मॅटमध्ये जावं किंवा याचा विचार करावा. मित्रांनो, खूप वेळ झाला, आता येथेच थांबतो. पुन्हा आपण भेटणार आहोत उद्या एका नव्या व्हिडिओसोबत आणि त्या व्हिडिओचा विषय असणार आहे तुमचे प्रश्न आमची उत्तरे. नमस्कार.